बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग.दि.माडगूळकर लिखित कथा वसुली. एक माणूस अगदी जीव जाऊन मेला होता आणि घोळामेळानं गणपती पोचवायला निघावं तशी गावकरी मंडळी त्याच्या प्रेतयात्रेबरोबर निघाली होती. कुणाच्या डोळ्यात पाणी नव्हतं, कुणाच्याही चेहऱ्यावर ती कळा नव्हती. शिंकाळी धरून पुढे चालला तरणा पोरगा मागे वळून वळून खांदेकऱ्यांशी बोलत होता. खांदेकरीही आपापसात मोठ्याने गप्पा हाणीत होते, मन मोकळे हसत होते. त्या प्रेतयात्रेला माणूस काही कमी नव्हतं. बाया पोरं वजा केली तर धनगर मंडळीची सारी जमात त्या घोळक्यात चालत होती. चार दोन शेलके मराठे गडीही होते. टापशा बांधलेले ब्राह्मणही काही अगदीच नव्हते असं नाही. गाव तसा धनगरांचाच, पाटलांची चार टाळकी आणि गावकीपुरतं एकाद दुसरं ब्राह्मण कुटुंब. वाण्या उमद्यानं कसला आलंय कुणाचं सोयरनी सुतक. महादू बकुला तसं जिवाळ्याचं कुणीच नव्हतं, ही गोष्ट तर खरीच. तो अगदी अलीकडेच पिंपळगावला आला होता. सगळी हयात त्यानं तिकडं धुळं मूर्तिजापुराकडे काढली होती. तिथं काय करीत होता कोण जाणे, पण आता 40शी उलटल्यावर तो गावात आला होता. धंदा असा काही करीत नव्हता, पण कुठं बराशीला जा शिजन आहे तवर अकलूजच्या फॅक्टरीतच 4-6 महिने काढून ये असं चालायचं त्याचं. गाव सगळं होतं त्याच्याच गोताचं, पण ह्याची काही खंडीभर मेंढरं नव्हती का गावंदरला बोटभर जमिनीचा तुकडा नव्हता. ज्ञानुधुळा त्याचा लांबचा पुतण्या लागत होता आणि त्याच्याजवळ तो भाकर तुकडा खात होता. रात्री पडायला तर महादू बक्कू हमेशा मारुतीच्या देवळात असायचा. ज्ञानूची आई होती रणमोंड. ज्ञानू नुकताच विशीत आलेला, मुलूक हिंडून आलेला जाणता धीर म्हणून औशीही त्याला करून घालायची. गावातले लोक वेंड बिंद्र बोलायचे, पण ते देवाला माहीत. धनगराची जात मुलकाची अडाणी. आत्ता आत्ता या सुधारणांच्या वाऱ्यानं गावात पांढऱ्या टोप्या फार यायच्या. ब्राह्मण कुणी त्यांना हिंग लावून विचारायचेच नाहीत. तेव्हा धनगराच्या वतीनं महादू बकूच पुढं व्हायचा. देश मोप फिरल्यामुळं त्याला बोलणं चांगलं सुधारायचं. रीतभात ही त्याला चांगली ठाऊक होती. वर आणखी त्याला थोडकं हिंदीही बोलायला यायचं. गावापासून खंडोबापर्यंतच्या गाडीवाटेची शाप सडक करण्याच्या कामात महादू बकूच म्होरक्या होता.
बंगलुरी कौलांची शाळा उघडायला बांधकाम मंत्री 5 मिनिटांसाठी आले होते, तेव्हा त्यांना अग्रेवानं शेरडाचं महादूनच दूध पाजलं होतं. गावातल्या धनगरांची आणि ब्राह्मणांची ही बेकी काही कडेपासून नव्हती. महादू बकू आल्यापासून जरा रेंदावर येत होता. म्हस्कोबाच्या देवळात एकदा महादूनच सगळ्या धनगरांकडनं बेलभंडार शिवला होता, गावात ब्राह्मण ठेवायचा नाही म्हणून. तसं झालेलं मात्र नव्हतं. गावातली ब्राह्मणं अजून पहिल्या गत धनगरांना शेणावरनंच उडीत होती आणि धनगरी अडल्या भिडल्या वेळेला बामणाचेच पाय धरीत होती. विशेष म्हणजे दादा गोडबोल्याची आणि महादूची जोरदार गट्टी जमली होती. ब्राह्मणांना मुळातनं उपसून काढण्याचा बाता हाणणारा महादू बकू दादाच्या सोप्यावरचं जाजम का झाडत होता याचं कोडं एकाही धनगराला उलगडलेलं नव्हतं. महादू बकू 4-2 वर्षात कारभारी बनला होता आणि धनगर जमात त्याला ओलांडून जात नव्हती एवढं बरी खरं. तो महादू बकू आज मेला होता. एकाएकी त्यानं आपला कारभार आटपला होता. चौघांच्या खांद्यावर निवांत निघाला होता. ज्ञानून शिंकाळी धरली होती. पिकलेल्या धनगरांनी ताटीला खांदे दिले होते. यात्रा चालली होती. तंबाखूची देवाणघेवाण चालली होती. मागच्या बाजूस एका दुसऱ्या विडीचा धूरही निघत होता. गटागटांनी धनगर मंडळी गप्पा हाणीत चालली होती. महादू बकू चार चौघां धनगरांसारखा नव्हता हे तर खरंच, पण त्याला मरण आलं होतं तेही चार चौघासारखं आलं नव्हतं. काल रात्री 1 वाजेस्तोवर तो रामोशांच्या पोरांबरोबर गस्त घालीत गावातनं हिंडला होता. मध्यान रात्रीला बाप्या गुरुवाच्या घरी चहा प्याला होता. सकाळी दादा गडबोल्याच्या वाड्यात जाताना तर खुद्द ज्ञानून पाहिला होता. दुपारी तो मारुतीच्या देवळात धोतर खालवर घालून झोपल्याचं बापू गुरुवानं पाहिलं होतं. आणि आता 4-4:30च्या टिपणाला त्याची पालखी स्मशानाकडे निघाली होती. ही घटना तशी पुष्कळ अचंब्याची होती. पण महादू बकूला पोचवायला निघायला घोळक्यात मात्र बोलाचालीचा पॉइंट काही वेगळाच होता. दादा गडबोल्याला गुरु भेटला नव्हता गावात, तर आमच्या चुलत्यानं त्याला श्री गणेशा शिकविला, ज्ञानू म्हणत होता. लई चरपडत असेल बामन, मेला तर गेला, पर बामणाला माती चारली गड्यानं, एक खांदेकरी बोलत होता. दादा गडबोल्याची खोडकी मोडली याचा आनंद महादूच्या मरणाच्या दुःखापेक्षा फारच अधिक होता. कोणीही दादाच्या जुलमाच्या कहाण्या सांगत होतं. महादू दादाच्या घरी कितपत चहा प्यायचा त्याचा हिशोब सांगत होता. बस हीच चर्चा चालली होती.
गोष्ट अशी होती, दादा गडबोल्याकडनं महादू बकून 350 रुपये व्याजी काढलं होतं आणि त्यातली एक कवडी देखील दादाला न देता तो पुटकन गेला होता. दादासारख्या नतद्रष्ट सावकाराला 350चा एनजिन्सी टोला बसला होता. गावातल्या एकाही जित्या धनगराला साधलं नव्हतं ते या तऱ्हेनं महादूला मरून साधलं होतं. पांडुरंगाचं शिखर चंद्रभागेत बुडेल, पण दादा गडबोल्याचा एक पैसा या पांढरीत बुडणार नाही. उठल्या सुटल्या अशी बडबड करणाऱ्या दादा गडबोल्याची दातखिळी बसली होती. एक भला मोठा उंदीर मांजराच्या घशात अडकून मेला होता आणि आता मांजराची प्राणांतिक तडफड होणार या कल्पनेनंच बाकीची उंदरं शेपट्या उचलून नाचत होती. दादा गडबोले बोक्यासारखाच दिसायचा. घारे डोळे, बसकं नाक आणि त्या पिंजारलेल्या मिशा. हा गलेलट्ट चितपावन अडाणी धनगरांच्या माना मुरगाळूनच गब्बर झाला होता. त्याचं नाव कुठं होतं कुणाला ठाऊक, पण म्हणतात की पिंपळगावला येण्यापूर्वी तो कुठंतरी अव्वल कारकून होता. तिकडं पेन्सिल घेऊन मग इकडं आला होता तो. तो आला तो शांतीनाथ जैनाच्या दुकानी दिवाण म्हणून. शांतीनाथ जैनाचं आणि त्याच्या घरजावयाचं चालायचं भांडण, पण दादाचा पायगुण असा, दादा आल्यावर त्याचं भांडण मिटलं कायमचं. साला सालाच्या अंतरानं ते दोघेही सासरे जावई मेले आणि दादा बसला त्याच्या धनावर फडा काढून. चांगला साठी उलटलेला माणूस, पण त्याची कांती गाजरासारखी लाल होती. शांतीनाथ जैनाची बायको आणि लेक दोघींनाही त्यानं काखेत मारला आणि तो राजा गत राहायला लागला. मायलेकीत भांडणं होत होती, पण गावच्या कानावर काही येत नव्हतं. दोघी दादा गडबोल्याला मात्र फुलासारख्या झेलीत होत्या. दादाच त्यांचा जमीन जुमला आणि कापड दुकानही बघत होता. दुकान हाती आल्यापासनं दादानं गावावर जाम दाब बसवला होता. तशी शांतीनाथची सावकारी त्याच्या पंजापासून चालत आली होती, पण सावकारी हिसका मात्र गावाला दाखवला तो दादा गडबोल्यानंच. सगळी धनगरं दादापुढं मेंढरासारख्या लेंड्या टाकीत होती. सरकार दरबारातही दादाचं वजन ऐट होतं. मामलेदार फौजदार सारे जैनाच्या वाड्यावर उतरत होते आणि ते निघून गेल्यावर दादाच पाटील कुलकर्ण्यांना हुकूम सोडित होता. रत्ना जैनिनीच्या आजे सासऱ्यापासनची देणी दादानं वसूल केली होती. गावाबाहेर चिरेबंदी वाडा बांधला होता. पोरं बाळं मुंबई पुण्याला बड्या बड्या चाकऱ्यावर ठेवली होती आणि आपण इकडं गुल्याला हानीत होता.
आतलं कुणी छातीवर हात ठेवून सांगावं, पण त्या जैनाच्या मायलेकींना दादानं दावणीच्या गावी करून टाकलं होतं आणि आता त्यानं स्वतःची सावकारी सुरू केली होती. सावकारीचं लायसेन, कर्ज मिटवणारं बोर्ड, सगळं काही दादा कुळून प्यायला होता. आज देतो उद्या देतो करून एका धनगर हुलकावण्या द्यायला लागलं की दादा मिशा पिंजारून म्हणायचा, मला हुलकावण्या दाखवू नकोस, काँग्रेसचं राज्य असू दे नाहीतर पुन्हा साहेब येऊ दे, तुझ्या पोराबाळांना 3 बोटं लंगोटी मिळू द्यायचा नाही, माझी दिडकी बुडवशील तर. तर अशा त्या दादा गडबोल्याचं 350 रुपये महादू बकून ऐन जिन्सी बुडवलं होतं. महादू जीवानिशी मेला होता. त्याच्या मागे सारं वाळवणच होतं, ना पोर ना बाळ. ज्ञानू नुसता शिकाळीचा धनी. महादू खानदेशात गेला तेव्हाच भावाभावांच्या वाटण्या झाल्या होत्या व नावाचं नातं होतं. सरकार दरबारी पार फारकती होऊन गेल्या होत्या. आपल्या नावाचं तुकडं शांतीनाथाच्या बापाला विकूनच महादू बकू परागंदा झाला होता. एक मुंडास, 2 पंजी, 2 कुडती, एक दंडक, एक चांदीचा करगोटा आणि एक चंची, एवढीच त्याची इष्टन मागं होती. ते इनाम दिलं तरी भिकारी देखील हात पुढं करणार नव्हता. जीवानिशी मरून का होईना महादू बकून दादाला डुबवला होता. त्याला 350ला टोपी घातली होती. साऱ्या धनगरांना तोच आनंद झाला होता. महादूला ओढ्याकाठी घेऊन जाताना धनगर याच विजयाच्या आनंदात होती. त्याच आनंदानं त्यांनी महादू बकूला जाळाच्या उंजळीत टाकला आणि झांजड पाडताना सारी धनगर ओल्या कपड्यानिशी गावाकडे परतली. आपल्या दरवाजाच्या चिरेबंदी पायऱ्यावर बसून दादा कान कोरणं चालवीत होता. एवढ्यात ओली धनगर त्याच्यासमोर चालत गेली. कान कोरण्यातला मजा न सोडता दादानं ओरडून विचारलं, कोण गेलं रे? महादू बकू. कुणी दबकत बोलला. बोलणाऱ्याला आणखीन पुढेही काही बोलायचं होतं, पण त्याची बोलती धजावली नाही. महादू बकू मेला? दादाच्या या शब्दातला तोटरा सगळ्याच धनगरांना जाणवला आणि त्यांना जरा बरं वाटलं. 2 वाजता मळ्याकडे जाताना बघितला की मी, दादा म्हणाला. वय, पर चारीच्या टिपणाला गेला. धनगर आणखी थांबली नाहीत. दादाला बोलायला पाहिजे होतं ते आपसात बोलत ती पुढे गेली आणि दादाच्या डोक्यात रहाट फिरायला लागला. तो तरातरा उठून आत गेला. ज्योत्याच्या पायऱ्या चढला न चढला तेवढ्यात त्याच्या कानावर हाक आली, दादा. ती शांतीनाथ जैनाची लेक कली होती. का ग, फराळ झाला का? नाही अजून. का?
आईनं दुकानातलं कापड इकलं तुम्हाला न सांगता. कुणाला? ज्ञानू धनगराला. कसलं कापड? पांढरं मांजर पाट. त्याचा चुलता मेला म्हण. ठीक झालं. आपल्याच टाळूवर बोटं वाजवीत दादा आत निघून गेला आणि कली दोन दातावळीत जीभ घालून उभ्या ठिकाणी कचकन वाकली. थोडा वेळ उभी राहिली. पाठीमागच्या कासोट्यावर हात फिरवीत आली तशी निघून गेली. दादाच्या डोक्याचं एक चाक आऊट झालं होतं. काही केल्यानं त्याचा विचार पुढं जाईना. महादू बकूकडचं पैसे बुडालं ही कल्पना त्याला सहनच होत नव्हती. महादू मेलाच होता, त्यामुळं दादाचा ना इलाज झाला होता. नाहीतर त्यानं त्याला दरवेशाच्या अस्वलासारखा नाकात दोरी घालून तालुक्याला नेला असता. पाय धुवायचं पाणी ठेवलंय. दादा माझघराच्या तोंडाशी आला तेव्हा आतून त्याच्या कुटुंबाचा आवाज आला. दादानं तिकडे लक्ष दिलं नाही. खुंटीवरचा सदरा काकीला मारून तो उघडा बोडकाच बाहेर पडला. अंधार चांगला झाला होता, पण दादाच्या डोक्यात मशाली पेटल्या होत्या. डोळ्यांच्या उजेडानंच तो मारुतीच्या देवळासमोर आला. देवळापुढच्या अंगणात आडव्या पडल्या लिंबाच्या खोडावर चार पाच सडेगडी घोंगडी लपेटून बसले होते. त्यांच्यात गप्पा चालल्या होत्या महादूबकूच्या मरणाच्याच. दादाची उभी सावली थोडी जवळ जाताच त्यातल्या एकानं विचारलं, कोण ते? मी दादा गोडबोले. दादा गोडबोल्यांचं नाव ऐकताच मंडळीत पांगापांग झाली. दोघं चौघं उठून उभं राहिलं. देवाला आला होता? एकानं विचारलं. हो ना, देवळात दिवास दिसत नाही. काहीतरी बोलायचं म्हणून दादा बोलला, गुरव मर्तिकाला गेला असेल धनगराच्या, त्याला काय पडलंय? त्या गुरुवानच पहिला बघितला महादू बक्कूला. म्हणजे नव, करंजडात तळमळत होता महादू तेव्हा बापूनच पहिल्यांदा बघितला त्याला म्हण. करंजाडात कशाला गेला होता महादू? लिंबाच्या खोडावर बूट टिकीत दादानं सांगणाऱ्या कुणब्याकडे आवाज टाकला. तिथंच निजला होता नव्ह का त्यो मुळ्या पिऊन? मुळ्या पिऊन? दादाच्या डोक्याचं चाक दुरुस्त होऊ लागलं. माहीत नाही तुम्हाला? नाही. दादा सारख्यापेक्षा आपल्या या गावातल्या प्रकरणाची अधिक माहिती आहे याबद्दलचा अभिमान आवाजात आणीत तो कुणबी खाकरून सांगू लागला.
अहो, 2 अडच्याच्या सुमाराला ते धनगर देवळातनं उठलं, ते आलं माऊली आईच्या डोहाजवळ. तिथं काटाला तांबड्या कनेरीचं गचपण आहे. त्या कनेरीची झुडपं त्यांनी उखडली, चांगल्या मुठभर मुळ्या काढल्या, धारला धुतल्या, खडकावर दगडानं वाटल्या आणि बेलट्यानं त्याचा रस प्याले. अर्ध्या घंट्यानं भेलकांड्यात गुरुजीच्या बांधावर आलं आणि देवळात निजतंय तसं निजला, धोतर खालवर घेऊन. जराशानं शिर्डीला पाला पाडावा म्हणून बापू गुरव गुरवकीत आला. बरं पुढे. दादाच्या डोसक्यातील पाया शिल्लक आता चांगली दुरुस्त झाली होती आणि तो चाकं फिरवून पाहत होता. पुढं काय, बाप्याची नजर गेली या झोपल्या गड्यावर. हाका मारल्या तर एक नाही नि दोन नाही. बापून जवळ जाऊन तोंडावरचं धोतर बाजूला केलं तर महादू तोंडाला फेस आला होता आणि परान कवाच निघून गेला होता. मग गुरव गावात आलं ते भलतंच. अरे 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 अरे, महादू बक्कूच्या मरणाचं पुरं आख्यान दादाला कळलं आणि त्याचं डोकं जोरात चालू लागलं. मला कुणीसुद्धा गाढवानं सांगितलं नाही. असा पावशेर गावकऱ्यावर ठेवून दादा गडबोले तिथनं उठला. नीट वाड्याच्या वाटेला लागला. बोलणं ऐकू येणार नाही एवढ्या अंतरावर दादा गेल्याची खात्री होताच आडाच्या बुंद्यावरचे सारे गडी एकदम हसले आणि म्हातारला 350ची कानटोपी बसल्याचा आनंद 10 कुत्र्यांनी एक हाडूक आलटून पालटून चगळावं तसा घेऊ लागले. मला फराळ करायचा नाही हो, इतकंच माझघराच्या तोंडाशी ओरडून दादानं पाया शिल्लक उचलली व बाहेर काढली. दिवा पेटिवला, टांग टाकली आणि तालुक्याचा रस्ता सुधारला. जाताना दादाला दिसलं गोंदीरवाड्यावर महादू बकू अंगच्या तेलानं जळत होता. तडातापडीनं तालुक्याला गेला दादा गोडबोले दुसऱ्या दिवशी परत आला नव्हता. लेकीनं केलेली चहाडी कळल्यामुळं रत्ना जैनीन हैराण झाली होती. कली तर दिवसातनं 10-10 गाव विशीपर्यंत जाऊन आली होती. संध्याकाळी माळोदावरून तिनं चांगली 2 मैलांपर्यंत तालुक्याची वाट निहाळली, पण दादा काही आला नाही. झांजड पडल्यावर त्या दोघी मायलेकी वेगवेगळ्या कारणाने गडबोल्याच्या वाड्यात आल्या होत्या. पण गडबोलीनबाईनं नेहमीच्याच कोरड्या ठणठणीत आवाज सांगितलं होतं, का गेलेत, कुठं गेलेत आणि कधी येणार आहेत मला काही म्हटलं तर काही माहीत नाही. रात्री गावाच्या सगळ्या मेंढवड्यात मेंढरांच्या शेंबड्या शिंकाबरोबर याच गप्पा रंगल्या होत्या. दादाला भादूनं हात दाखवला. व्याजासकट 4-4.5 साला डुबवला.
दुसऱ्या दिवशी दिवस उजाडायला एका खांडातली मेंढरं जमावी तशी सगळी काळी धनगरं जमली होती. दही घेऊन महादू बकूची माती सावडायला निघाली होती. दादा काय तालुक्याला गेला म्हण, ज्ञानू बोलला. काय करतोय जाऊन? महादूच्या मागं हाय काय? तेच म्हणलं. नाही म्हटलं तरी महादूचा जवळचा नातेवाईक असल्यामुळं ज्ञानूच्या पोटात थोडी धाकधूक होती. दादानं पैसे दिलं त्याला हेच मोठं आकृत झालं. महादूच्या तोंडात साकार होती का? कुणी मेलेल्या महादूच्या गुणाच्या पवाड्याला आरंभ केला. दादा उष्ट्या हातानं कावळा हाणायचा नाही, त्याला महादूनं पाणी लावलं तरी कसं असेल बा? मोठा हिकमत्या होता तू. पवाड्याचे चौक सुरू झाले आणि पहिला चौक मिळवणीला यायच्या आधीच सगळ्या धनगरांच्या नजरा हबकल्या. तालुक्याहून येणाऱ्या पोलिसाची आणि माती सावडायला धनगरांची नेमकी गोंदीरवाड्यावर गाठ झाली. पोलिसांनी माती सावडायला हरकत घेतली. विषानं मेलेल्या माणसाला गर्दी वाचून दहन केल्याच्या आरोपावरून पोलिसांनी सगळ्या धनगरांना जाब जबाबासाठी तालुक्याला धरून नेलं आणि लांडग्यानं 10-5 पाटरं नेल्यावर मेंढवाड्यात माजावा तसा हल्लकल्लोळ सगळ्या गावात माजला. आदल्या पहाटेच दादा गुपचूप माघारी आला होता. त्याचं आयुष्य नेहमीसारखं सुरू झालं होतं. शांतीनाथाच्या गादीवर बसून तो कापड विकू लागला. रत्ना आणि कली चढाओढीनं त्याला खाऊ घालू लागल्या, त्याची मर्जी सांभाळू लागल्या. 4-6 दिवस गावात अगदी सामसूम झाली होती आणि मग एकमेकींच्या डोक्यातील उवा मारीत उन्हाला पाठी देऊन बसणाऱ्या धनगरने आपापसात कलकलू लागल्या. आता ग तोडा काय करायचं? काय झालं? मेंढरं काय पोरांच्या नावावर त्यात होई? बापाई सगळं तालुक्याला अडकलं. आमच्या बी रानातलं जित्राब वाळून चाललंय. 5-6 दिवस मोठ वाजत नाही. मेंढवाड्याची झापं उघडत नव्हती. रानात मोठंच चाक वाजत नव्हतं. 10 दिवस जणू सारा गाव महादू बकूच्या सुतकात राहिला. धनगरने हवाल दिल झाल्या. कुणब्यांचं उंबरे झिजवू लागल्या. धनगरापेक्षा थोडी बरी कापडं वापरणारे कुणबी कायद्या एकी कानावर हात ठेवू लागले आणि शेवटी एक म्हातारी धनगरीन रत्ना जैनिनीच्या येऊन पाया पडली. अंगात माऊली आलेल्या झाडाचे पाय धरावेत तसे तिने रत्नाचे पाय धरले आणि गहिवर घातला. जिमिनी वाळून चालल्यात, गुरं ढोरं चाऱ्या वाचून मरायला लागल्यात, आता तूच गावाला वाचीव.
माझ्या हातात काय, व्यवहार सगळा दादा बघत्यात. तू तू दादाला सांग, तालुक्यातनं तेवढी माणसं सोडवून आण. ते माझं ऐकणार नाहीत, ते कुणाचं ऐकित नाहीत. कुणी रत्नामार्फत कुणी कलीमार्फत दादा गडबोल्यांच्या कानापर्यंत आपली हलाखी पोचवू लागलं होतं. दादा वरून नाक वाकडं करीत होता तरी आतून त्याला गुदगुल्या होऊ लागल्या होत्या. तालुक्याच्या बाजारला गेलेली धनगराची पोरं नाही नाही त्या बातम्या घेऊन येऊ लागली होती. कोणी म्हणे धनगरासनी फौजदारानं बुट्टाच्या लाथा घातल्यात, कोणी म्हणे मुसलमान हवालदार त्यांच्या उरावर नाचला. धनगरीन कासावीस झाल्या. दादा गडबोल्याशिवाय या अरिष्टातनं कुणी सोडवू शकणार नाही अशी त्या सर्वजणींची खात्री पटली. आणि एक दिवशी नागरपंचमी नाचायला जावं तशा घोळ्या मेळ्यानं त्या दादाच्या वाड्यावर आल्या. दरवाजातच साऱ्या जणींनी नाकापर्यंत पदर ओढले आणि माना फिरवल्या. वाड्याच्या सोप्यातच दादा हिशेबाच्या वह्या उलट्या पालट्या करीत बसला होता. काय गा? दादानं भुयात आणून विचारलं. बायका आणखी जरा मागं सरल्या. अरे च्या लाजता काय, पुढे या या. शेवटी रत्नाला कौल लावलेली म्हातारी धनकरीन पुढे आली आणि पदर अंथरून त्यावर आपलं डोकं ठेवीत ती अत्यंत काकुळतीनं बोलली, दादा 100 जणींचं कुंकू वाचवा. मी मी कोण तुमचं कुंकू वाचवणारा? मी जैनाच्या पैशावर पोचलेला साप. म्हाताऱ्या धनगरणीनं फडाफडा आपल्या कानसुलात मारून घेतल्या. रडून रडून गाल भिजवलं. बाकीच्यांनीही पदरातल्या पदरात टिप्प गाळायला सुरुवात केली. तेव्हा दादा जरा जागजा हल्ला आणि म्हणाला, नानी हा कायद्याचा फासा आहे. तालुक्याला जा आणि एखाद्या वकिलाला सांगा. वकिलाचं शानपान तुमच्या पक्षी आगाव आहे का दादा? म्हातारी हुंदका आवरीत म्हणाली आणि तिनं पुन्हा हात जोडले. दादानं वेळ ओळखली आणि आवाज शक्य तितका अनासक्त ठेवीत तो मंदपणे म्हणाला, मी मी करीन तालुक्याला जाऊन खटपट. तेवढं करा, तेवढं करा, देव उदंड औषध देईल, म्हातारी म्हणाली आणि दुरूनच दादाचा आलाबाला घेऊन तिनं आपल्या कानशिलावर बोटं मोडली. दादा विचार केल्यासारखा आविर्भाव करून म्हणाला, पण एका घावात डाव संपवायचा असेल तर फौजदाराचा हात ओला केला पाहिजे. ते सरळच आहे की. आपल्या अनुयायांकडे वळून नजर टाकीत म्हातारी म्हणाली. अनुयायी धनगरणीची अनुमती गृहीत धरून म्हातारीनं विचारलं, किती लागतील दादा? दादा जरा गप्प बसला आणि मग डोळे मोठं करीत ओट आवळीत आणि मान डोलवीत त्यानं उजव्या हाताचं बोट उंच केलं.
100 म्हातारी म्हणाली. दादा भकास हसला. धनगरी अज्ञानाची कीव करीत तो म्हणाला, 100 काय कात होणार आहे? सारा गाव गुंतलाय, हजारभर तरी मोजलं पाहिजेत. कुठं बबरा करता उपयोग नाही. सुटून आल्यावर बापयांना सुद्धा सांगता उपयोगी नाही. हा बोलून चालून चोरीचा मामला हाय. म्हाताऱ्या धनगरणीनं मान डोलावली आणि दरवाजाच्या भिंतीशी थांबलेल्या गोशातील घोळक्यात जाऊन तिनं काही कुजबूज केली. मग ती पुढं आली आणि म्हणाली, घटकाभरानं 1000 रुपये आणून देते. बरं बरं म्हणत दादा आंघोळीला उठला. धनगरणीही परतल्या. सुरती 1000 रुपये मोजून घेऊन दादानं कसा कमरेला लावला. कुणालाही न सांगण्याबद्दल धनगरीकडनं माऊली आईची शपथ त्यानं तीन तीनदा घेववली व दिवे लागणीच्या सुमारला सायकलवर बसून तो तालुक्याला गेला. पोलिसांनी बसवून ठेवलेली धनगर मेंढरासारखी भुई हुंगत होती. कुणालाही काय करावं ते सुचत नव्हतं. प्रत्येक जण भ्याला होता आणि आपण मरून गावाला काळ झालेल्या महादू बकुला आई बहिणीवरून शिव्या घालीत होता. खटला अजून सुरू झाला नव्हता आणि सुरू झाल्यावर काय होणार याचं एकाही धनगराला ज्ञान नव्हतं. दादा गडबोले 9 वाजायच्या टिपणाला तालुक्याच्या फौजदाराकडे पोचला. गावच्या भल्यासाठी त्या महाकाय ब्राह्मणानं यवन फौजदाराचे पाय धरले आणि 500ची चांदी त्याच्या तळ हाताला मळली. पण तुम्ही का सोसताय? फौजदार म्हणाला. गावासाठी. मी या गावचा न शिवचा, पण या गावच्या जीवावर मी हे दिवस पाहिले. पण धनगरांना याची जाण राहणार नाही. राहायला पण नको. आपणही ओळख देऊ नका. मी तरी पैसा त्यांच्याकडून मिळवला ना. नाही म्हटलं तरी स्वराज्यातले श्रीमंत सुधारत चालले आहेत असा एक विचार फौजदारांच्या डोळ्यांपुढे येऊन गेला. त्यांनी दादाची देणगी लाचारपणे स्वीकारली. त्याला आग्रहानं पंक्तीला बसवलं आणि राऊंडच्या निमित्तानं त्याच्या गावविशीपर्यंत पोचवूनही दिलं. फौजदारानं काय काय आणि कसं कसं जमिवलं कोण जाणे. दुसऱ्या दिवशी सर्व धनगरं सुटली, गावाकडं आली. धनगरणींनी मनोमन दादाला दुवा दिला. प्रत्येकीनं आपल्या माणसाला दादानं तुम्हाला सोडवलं असं सांगितलं आणि दुसऱ्या दिवसापासून शांतीनाथाच्या दुकानासमोर जोडा काढून प्रत्येक धनगर दादाला रामराम घालू लागला. कलीचा ऊर दादाच्या मोठेपणानं भरून येऊ लागला आणि रत्नाचा तिच्या एकीचा इसाळ आतल्या आत घुमसू लागला.
महादू बकू मेला तरी दादाचा पैसा बुडला नाही. त्यानं 500 रुपये जमा करून घेतलेच. आता ज्ञानू धनगराला पुढं करून महादूनं बुडवलेली रक्कम वर्गणी करून दादाला परत करण्याचा विचार एक म्हातारा धनगर पुन्हा पुन्हा उकरून काढतो आहे. कोणीही धनगर अजून त्याला स्पष्ट नकार देत नाही. दादा त्या विषयात मुळीच लक्ष घालीत नाही. ग्राम विकास योजनेत पिंपळगावला एक वाचनालय मिळावं असा दादाचा प्रयत्न चालू आहे. तो स्वतः या योजनेला आपले 101 रुपये देणार आहे आणि वाचनालयाला महादू बकूचं नाव द्यावं अशी त्याची गंभीर सूचना आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.